या ठिकाणी लोकनाट्य कार्यक्रम कमिटी सुंदर काम केले, अनेक वर्ष यांच्या माध्यमातून होत आहे. ते विजय शेठ उटे, सुंदर शेठ गोरे, संतोष शशीराणा खैरे, अक्षय बाळा वावळ, अनिल खोडेकर, नंदकुमार भुजबळ, MD Nana Bhujbal, Dnyaneshwar Tadvi, के किशन शेठ मेत्रे प्रोडक्शन द्राक्ष बागायतदार, त्याचबरोबर शिवाजीराजे ताटे, रामदास शेठ तोडकरी, जयवंत शेठ आडसर, दशरथ शेठ शेठ, हनुमंत शेठ आये, राजू शेठ माता, विराज शेठ फुलसुंदर, जालिंदर बापू खैरे, तानाजी शेठ वाजगे, रोहिदास नाना वाजगे आणि रामशेठ शेवाळे. अतिशय सुंदर काम या ठिकाणी यात्रा कमिटीच्या सदस्यांचं आहे. निश्चितच आपलं या ठिकाणी कमिटीच्या वतीनं मनापासून आभार.
त्याचप्रमाणे या ठिकाणी राजू शेठ काळे, त्याचप्रमाणे माननीय तौसिफभाई कुरेशी, त्याचप्रमाणे माननीय उमरभाई कुरेशी, जावेदभाई कुरेशी हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. देवस्थानच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे या ठिकाणी माननीय सुधीर भाऊ खैरे, माननीय गणेश खैरे, त्याचप्रमाणे किसन खैरे, माननीय बबनराव खैरे, त्याचप्रमाणे किशोर शेठ खैरे हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. यांचंही या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत.
यांच्या या ठिकाणी आगमन होतंय. कोल्हे, आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. त्याचबरोबर त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी काव्य सौजन्य या संपूर्ण यात्रेला लाभलेलं आहे. ते रत्नाकर सुमंत सर, श्री रामदास जिजाबा तडकरे व बंधू श्रीमती विनोबाई वेणीबाई खंडे फुलसुंदर, गणेश चंद्रकांत फुलसुंदर, अनिकेत अशोक पाटील, आपलं या ठिकाणी यात्रा कमिटी मनपूर्वक सहर्ष स्वागत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं हनुमंत शेठ पवार, नारायणगाव ॲग्रिकल्चर डीलर असोसिएशनचे अध्यक्ष स्वप्नील शेठ वायकर, विक्रांत नागरी बस संचालक सुजित भाऊ डोंगरे, चेतन भाऊ पडगा, महेंद्र शेठ देवरे, अमरभाऊ वाचके, पिंटू शेठ डोंगरे, सुनील शेठ कसाबे, चेअरमन श्रीमंत लक्ष्मीनारायण पतसंस्था, विक्रांत नागरी पतसंस्थेचे सचिव निलेश भाऊ कोरडे, सचिन शेठ गायकवाड, मंदारभाऊ पाटील यांचा कालच वाढदिवस झालाय. त्याचबरोबर अभिषेक शेठ थोरात, अतुल शेठ वाचके, करण शेठ परदेशी, आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत, हार्दिक आभार.
या ठिकाणी अक्षय संतोषनाना खैरे तसेच प्रशांत सदानंद खैरे तसेच गौरव संतोषनाना खैरे हे या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचंही सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
ज्यांच्या माध्यमातून उद्या आखाड्यामध्ये 50,000 रुपयाची कुस्ती ज्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी लावली जाणार आहे, ते नारायणगाव लोक नगरीचे प्रथम लोकनियुक्त सरपंच योगेश बाबा पाटील यांच्या वतीनं 25,000 रुपयाची कुस्ती. त्याचबरोबर विरोधात संस्था संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब यांच्या वतीनं 55,000 रुपयाची कुस्ती. त्याचबरोबर वसंतदादा संस्था अध्यक्ष दीपक शेठ खैरे, उपाध्यक्ष राजेंद्र शेठ पाटील, सर्व संचालक मंडळ यांच्या वतीनं 25,000 रुपयाची कुस्ती. त्याचबरोबर LDC cooperative बँकेचे संस्थापक अध्यक्ष राजाराम पाटील यांच्या वतीनं 25,000 रुपयाची कुस्ती. त्याचबरोबर विविध कार्यकारी सोसायटी नारायणगाव वारवाडी चेअरमॅन संतोष नाना खैरे, व्हाईस चेअरमॅन किरण शेठ वास्के, सर्व संचालक मंडळ यांच्या वतीनं 25,000 रुपयाची कुस्ती. त्याचबरोबर कैलास वासी स्वर्गीय दिलीप काका कोठारी यांच्या स्मरणार्थ अभय शेठ कोठारी, सुरेश शेठ कोठारी यांच्या वतीनं 25,000 रुपयाची कुस्ती उद्या या ठिकाणी लावण्यात आलेले. आपलं या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत, हार्दिक आभार.
या ठिकाणी एक डायरी हरवलेली आहे स्टेजवर. डायरी कोणाला सापडली असेल तर आणून द्या. एक बारीकशी डायरी आहे, तिच्यावर नावं लिहिलेली आहे सर्व. मागं कोणी नेली असेल तर ती डायरी ताबडतोब इकडे माईक पशी आणून द्यावी.
या ठिकाणी किशोर शेठ वास्के आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. त्याचबरोबर ज्यांच्या माध्यमातून उद्या आखाड्यामध्ये 25,000 रुपयाची कुस्ती लागलेली आहे ते सचिन शेठ खैरे, सचिन एक्झिक्युटिव्ह चे प्रोप्रायटर सचिन शेठ खैरे, प्रगतशील द्राक्ष बागायतदार मंगेश शेठ घोडेकर, अजित भाऊ वास्के यांच्या वतीनं 25,000 रुपयाची कुस्ती. त्याचबरोबर कैलासवासी लक्ष्मीबाई हरिश्चंद्र तोडकरी यांच्या स्मरणार्थ श्रीमती लक्ष्मीबाई हरिश्चंद्र तोडकरी यांच्या स्मरणार्थ देवीदास शेठ तोडकरी, त्याचबरोबर समीर शेठ तोडकरी यांच्या वतीनं 25,000 रुपयाची कुस्ती लावलेली आपल्या या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत.
नारायणगाव यात्रेच्या निमित्तानं या सर्व विभागामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी पाणपोईची जी व्यवस्था केलेली आहे, त्यामध्ये Guruprasad water supply Shri Mangesh Pate, Om Gagan water Shri Akash Kanaskar, त्याचप्रमाणे लोकसेवा प्रतिष्ठान, त्याचप्रमाणे श्री हरी ज्वेलर्स आणि Lions Club Narayangaon, Lions Club Junnar, Rotary Club Junnar याही मंडळींनी नारायणगावमध्ये पिण्याच्या पाण्याची लोकांना उपलब्ध करून दिलेलं आहे. देवस्थानच्या वतीनं त्यांचंही हार्दिक स्वागत, हार्दिक धन्यवाद, हार्दिक धन्यवाद.
या संपूर्ण यात्रेमध्ये सुरक्षेच्या माध्यमातून अतिशय चांगलं काम त्यांच्या माध्यमातून झालंय. ते नारायणगाव पोलीस स्टेशनचे API Mahadev Shelar साहेब, त्याचबरोबर PSI Kanwe साहेब, PSI Dhurve साहेब, त्याचबरोबर PSI Patil साहेब, सर्व पोलीस स्टाफ आपलं या नारायणगाव यात्रा कमिटीच्या वतीनं आपलं मनापासून सहर्ष स्वागत, हार्दिक आभार. त्याचबरोबर DYSP Chaudhari साहेब आपलं या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत, हार्दिक आभार.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने या लोकनाट्य तमाशाचे मालक पप्पू शेठ मुळे, आविष्कार उर्फ पप्पू शेठ मुळे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. डायरी इथं हरवलेली आहे, त्या डायरीमध्ये नाव आहे खावड्यावरून आलेली. डायरी कुठे असेल तर ताबडतोब तिथं त्या माईकशी संपर्क साधा.
कार्यक्रमाच्या
बारीकशी डायरी.
निमित्तानं गौरव संतोष नाना खैरे, नवनाथ शेठ खैरे, किरण शेठ खैरे, पंकज शेठ खैरे, अक्षय शेठ खैरे, प्रशांत शेठ खैरे, शुभम शेठ खैरे, नयन शेठ खैरे, त्याचबरोबर रमा शेठ पवार, दत्ता शेठ कसबे, अभिजित शेठ पवार, साई पवार, विशाल पवार, निखिल खैरे, नितीन शेठ खैरे, अजय शेठ फुटाणे, विजय शेठ फुटाणे, शुभम शेठ फुटाणे, बाबू शेठ खैरे, सिद्धेश शेठ खैरे आणि मंगेश शेठ खैरे, सर्व शिवसैनिक मित्र मंडळाचे सर्व कार्यकर्ते आपल्या या ठिकाणी त्यांचे स्वागत, हार्दिक आभार. ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी 15,000 रुपयाची कुस्ती ज्यांच्या माध्यमातून उद्या लावण्यात आलेली आहे ते विक्रांत नागरिक सहकारी पतसंस्था संस्थापक अध्यक्ष संतोषदादा वानके, उपाध्यक्ष सुजित भाऊ खैरे, सचिव निलेश शेठ गोल्डे, सर्व संचालक स्टाफ यांच्या या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत. त्याचबरोबर दुसरी 15,000 रुपयाची कुस्ती यांच्या माध्यमातून लावण्यात आलेली आहे. ते अर्थसंपदा नागरिक सहकारी पतसंस्था संस्थापक अध्यक्ष रमेश शेठ मेत्रे, सर्व संचालक मंडळ आपल्या या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने किशोर शेठ खैरे तसेच डॉक्टर वाबर तसेच अनिल शेठ कोल्हे, प्रल्हाद शेठ फाटे, कैलास शेठ पानसरे तसेच अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांचं स्वागत, सहर्ष स्वागत. डायरी कुणाला सापडली असेल तर अनेक वेळा सूचना दिलेली आहे.
नारेगाव यात्रेमध्ये संपूर्ण सुरक्षेची काळजी घेणारे आणि संपूर्ण सुरक्षितेचे आव्हान पेलणारे नारेगाव पोलीस स्टेशन यांचा संपूर्ण स्टाफ, त्यांना सहकारी, यांचे सर्वजण, या सर्वांचं देवस्थानच्या वतीनं खूप खूप धन्यवाद, खूप आभार.
ताबडतोब इथं चैताशी संपर्क साधा.
या यात्रेच्या निमित्ताने ज्यांचं या ठिकाणी उपस्थिती लाभते मंदार शेठ पाटे, राहुल शेठ फुले, ललित शेठ वाले, शिवाजी शेठ नायगुडे, महेश शेठ पाटे, मयूर शेठ भुते, निलेश शेठ तर्वे, ईश्वर पाटे, रुपेश शेठ शेळके, अजित शेठ, सदा शेठ पाटे, जितेंद्र शेठ अडसरे, पंकज शेठ पाटे, इरफान शेठ बोंबे, आकाश शेठ कानसकर, प्रफुल्ल शेठ सुराणा, सागर शेठ टेंबेकर, अशोक शेठ रेवटे, अनिकेत शेठ शेळके, पिंटू शेठ भोर, सुनील शेठ नायगोडे, सुनील शेठ मोमे, आशिष शेठ शहा, दिनेश शेठ मेटे आपलं या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत. त्याचबरोबर काशी विश्वेश्वर मित्रमंडळाचे अध्यक्ष हितेशभाऊ थोरात, त्याचबरोबर या ठिकाणी श्री गणेश या ठिकाणी योगेश शेठ शेट्टी आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
संपूर्ण उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी असणारी नारायणगावची यात्रा आणि या यात्रेला संपूर्ण उत्तर पुणे जिल्ह्यातून नव्हे तर संपूर्ण परिसरातून या ठिकाणी भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित असतात. आलेल्या सर्व भाविक भक्तांचं त्याचप्रमाणे.